न्यूज टाइममध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत. बांधकाम व्यावसायिकाला चाळीस लाखाची खंडणी मागितल्या प्रकरणी देहूरोड पोलीस ठाण्यात तिघांवरती खंडणीचा गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. प्रसिद्ध बांधकाम व्यावसायिक प्रदीप चव्हाण यांना चाळीस लाखाची खंडणी मागितल्या प्रकरणी आर टी आय कार्यकर्ता किरण गवळी, सचिन देशपांडे याच्यासह अन्य एकावर देहूरोड पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आलेला असून दोघांना पोलिसांनी बेड्या ठोकल्या आहेत. या गुन्ह्यात अद्याप एक जण फरार आहे. काय हा संपूर्ण प्रकार आहे, आपल्याला या गुन्ह्याविषयी माहिती दिली आहे वरिष्ठ पोलीस निरीक्षक विक्रम बनसोडे यांनी. पाहूयात.
प्रदीप वसंतराव चव्हाण हे आमच्या देव हा रोडमध्ये राहत आहेत. त्यांचा रावेतमध्ये एक तत्सम म्हणून बिल्डिंग प्रोजेक्ट चालू आहे. तो बिल्डिंग प्रोजेक्ट इलिगल आहे, त्यावर योग्य ती कारवाई करावं म्हणून ह्यांनी आर टी आय कार्यकर्ते आहेत ते किरण गवळी आणि सचिन देशपांडे यांनी वारंवार महानगरपालिका अर्ज केले आहेत की तोडो तोडावण्यासाठी. त्याच्यामुळे फिर्यादीला खूप त्रास झाला. मग ही तडजोड करण्यासाठी यांनी चाळीस लाख रुपयाची खंडणी मागितली. ते शक्य नसल्यामुळे त्यांनी काल आमच्याकडे त-, तक्रार दिली आणि खंडणी नाही दिली तर जीवमागे धमकी दिली. आणि त्या आम्ही तक्रारीची शहानिशा केली. ते प्रथमदर्शनी त्याचे खंडणी मागितल्याचे पुरावे समोर आले. मी काल रात्री गुन्हा दाखल केलेला आहे आणि दोन लोकांना आम्ही त्यात अरेस्ट केलेले आहे. अजून एक वॉन्टेड आहे, ते आम्ही शोध घेत आहोत. एकूण तीन आरोपी आहेत, किरण परशुराम गवळी आणि सचिन देशपांडे. या दोघांना अटक केली. आज त्यांना कोर्टमध्ये हजर हजर करतो. तपास चालू आहे. एक, एक आरोपी फरार आहे याच्यामध्ये, धनराज शिंदे म्हणून.